नमस्कार मैत्रिणींनो, लाईफस्टाईल विथ दिव्या चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन डिझायनर सिल्क साड्यांचे कलेक्शन. नंबर 1, क्रंची सिल्क साडी. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. पूर्ण प्लेन साडी आहे आणि सुंदर अशी वर्क बॉर्डर आहे. यामध्ये 6 कलर्स अवेलेबल आहेत. या साडीची किंमत आहे 690 रुपये. खूपच सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेला एकदम नवीन पॅटर्न आहे, त्यामुळे ही साडी नक्कीच ऑर्डर करा.
या सर्व साड्या तुम्ही घर बसल्या अगदी कमी किमतीत ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.
Number 2, georgette silk double tone sari. एकदम सॉफ्ट सिल्क फॅब्रिक आहे, त्यामुळे अंगाबरोबर एकदम परफेक्ट बसते आणि सुंदर अशी स्टोन वर्क बॉर्डर येते. खूपच चांगली क्वालिटी आहे. यामध्ये 4 कलर्स अवेलेबल आहेत आणि याची किंमत आहे 600 रुपये. नंबर 3, सध्या फॅशनमध्ये असलेली सॉफ्ट सिल्क साडी. ही साडीसुद्धा डबल टोनमध्ये आहे, अंगाबरोबर एकदम छान बसते आणि सुंदर अशी कटवर्क बॉर्डर येते. खूपच चांगली क्वालिटी आहे. यामध्ये 4 कलर्स अवेलेबल आहेत आणि याची किंमत आहे 520 रुपये. नंबर 4, सध्या खूपच जास्त व्हायरल होत असलेली रमा सिल्क साडी. ही साडी पूर्ण प्लेन येते आणि यावरती स्पार्कल वर्क डिझाईन येते आणि यामधील ब्लाऊज पीस हे हेवी एम्ब्रॉयडरी वर्क डिझाईनमध्ये येते, त्यामुळे साडी खूपच आकर्षक दिसते आणि साडीला एकदम लहान लेस बॉर्डर येते. खूपच सुंदर अशी ही साडी आहे. यामध्ये 6 खूपच सुंदर सॉफ्ट फ्रेश कलर्स अवेलेबल आहेत. या साडीची किंमत आहे 630 रुपये. खूपच स्टायलिश असा लुक देणारी ही साडी नक्की ऑर्डर करा. Number 5, party wear plain silk sari. ही साडी सध्या खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. पूर्ण प्लेन शिमरी कलरमध्ये साडी आहे. यामध्ये खूपच सुंदर असे 5 कलर्स अवेलेबल आहेत आणि ब्लाऊज पीस हे हेवी वर्क एम्ब्रॉयडरी डिझाईनमध्ये आहे. या साडीची किंमत आहे 490 रुपये. खूपच सुंदर पार्टी वेअर सिल्क साड्या आहेत, तेही अगदी कमी किंमतीत. पटकन ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि असेच नवनवीन फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.